श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय एकोणसाठवा. श्रींचे वेगळेच रूप. श्रींची शक्ती आज घरी येणार होती. आज श्रींच्या पादुका घरी येणार होत्या. आज श्रीचरण घरी येणार होते. कारण माझे बोलणे श्री विजय मोटघरे यांच्याशी झाले होते. मी त्यांना विनंती केली होती की दहा मिनिटाकरिता का होईना श्रींच्या पादुका माझ्याकडे आणा. त्यांनी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत श्रींच्या पादुका आणतो म्हणून कबूल केले होते. मी पूजेकरिता हार, पेढे, अत्तर बोलावले होते. पूजेची तयारी केली होती. परंतु सव्वा पाचला फोन आला की कार्यक्रम भरपूर असल्यामुळे आज जमू शकत नाही, वाईट वाटून घेऊ नका. मी म्हटले, वाईट वाटायचा प्रश्न येत नाही. श्रींची इच्छा, श्रींची इच्छा नसेल तर आज पादुका कशा येणार? फोन खाली ठेवला आणि बाहेर गॅलरीत आलो. श्री राजेंद्र रावांनी गाडीची चाबी मागितली. मी त्यांना चाबी दिली. ते गाडी सुरू करणारच, तेवढ्यात एका मुलाने आवाज दिला, गाडी पंक्चर आहे. म्हणून मी खाली गाडीपाशी गेलो. गाडीचे चाक पंक्चर होते. श्री राजेंद्र राव पायी निघून गेले. मी खाली चाकाजवळ बसलो व पंक्चर चाक तपासून लागलो. तेवढ्यात एक भिकारी आला. माझे आरतीचे पद चालू होते. त्या भिकाऱ्याने पोळी मागितली. सकाळची पोळी दे म्हणून म्हटले. मी खाली बसलो असल्यामुळे त्याच्या पायाकडे माझे लक्ष गेले. दोन रंगाच्या दोन स्लीपर घातल्या होत्या. पादुका येण्याची वेळ व तो भिकारी येण्याची वेळ सारखी असल्यामुळे मी मनोमन श्री समजून नमस्कार केला व त्याच्याकडे पाहिले. वेगळ्याच वेशात होता तो. एक डोळा चांगला तर एक डोळा भोकना. दाढी व केस वाढलेले होते. अंगावर मळकट कपडे घातले होते. दोघांची दृष्टी भिडली होती. तो एका डोळ्याने पाहत होता. परत पन्नास टक्के आले. त्याला सुनीताने भाकर आणून दिली व तो बोलता झाला, गणेश काय रे गणपती, तो शिवाचा मुलगा, त्याची आई पार्वती. जग में एक ही नाम, हरी का नाम, दो अक्षर का एक ही नाम, राम नाम. गणपतीची आरती म्हटली. श्रीरामाचा जय जयकार केला. भाषा वेगळी वाटत होती. तो तिथून सरळ निघाला. मी गाडी दुरुस्तीकरिता निघालो. मी त्याच्या मागे होतो. तो नवाबपुरा या भागाकडे गेला. मी लाकडी पुलावर गाडी दुरुस्तीकरिता टाकली व बेंचवर बसलो. श्रींचे विचार होते, येणाऱ्या गृहस्थाचे विचार होते. याला आपल्या घरून जेवण दिले, आपण मनोमन नमस्कारही केला, पण दक्षिणा दिली नाही. कदाचित श्री असतील. श्री कोणत्याही रूपात येतात. आपण दक्षिणा द्यायला पाहिजे होते, कारण पादुका यायची वेळ व तो गृहस्थ यायची वेळ एक होती. विचार चालू होते. आरती तर गुणगुणत होतो. परत तो गृहस्थ मला सडकेच्या पलीकडे दिसला. मी रस्ता ओलांडून त्या गृहस्थाजवळ गेलो. खिशातून पाच रुपयाची नोट काढली व दादा हे पैसे घ्या म्हटले. त्या गृहस्थाने पाच रुपये घेतले व तो चालायला लागला. मी परत गाडीपाशी आलो. तो गृहस्थ तिथून निघून गेला. मला दक्षिणा दिल्याचे समाधान झाले. मी दक्षिणा दिल्यामुळे माझे अशांत मन शांत झाले. मला आनंद प्राप्त झाला. आपण काही दिले तरी आनंद. ते श्री नसतील कशावरून आता माझा विचार मांडतो. श्री सर्व काही अर्धवट देत आहे. दोन पुस्तकापैकी एक पुस्तक एका पुरणाच्या पोळीऐवजी मी अर्धीच खातो. मला दोन तेलाचे पिपे मागितले, मी एकच पिपा दिला. या गृहस्थाकडे पाहिले तर याला एकच डोळा होता. चपलेकडे पाहिले तर दोन चपला वेगवेगळ्या होत्या, म्हणजे पन्नास पन्नास. गृहस्थाकडे पाहिले तर हिरवी ओढणी होती व पद म्हणत होता देवी देवतांचे. दिसायला वेगळाच होता, परंतु चेहऱ्यावर तेज, बोलणे खमंके. यावरून असे वाटते की श्रींनी दर्शन दिले, श्रींनी पूजा स्वीकारली, त्यांनी दिलेले वचन पाळले. श्रींच्या पादुकाच नाही तर प्रत्यक्ष श्री घरापर्यंत येऊन गेले. त्यांनी प्रसाद व दक्षिणा स्वीकारली. घराच्या बाहेर का होईना पण स्वीकारली. संतांसाठी आत बाहेर काही नसतं. त्यांना सुद्धा संसारी नियम माहीत आहे. त्यांना हे सुद्धा माहिती आहे की अशा अवताराला हे संसारी गृहस्थ या सुद्धा म्हणत नाही. ते बाहेरच्या बाहेर कटवितात. त्यांना चकाचक कपडे घातले, स्वच्छ राहणारे गृहस्थ, तेही ओळखीचे असले तरच बोलावतात. अशा वेगळ्या रूपात कोणी बोलवत नाही. त्यांना हे कसे माहीत झाले की सकाळची पोळी आपल्याला मिळणार आहे? कारण स्वयंपाक सकाळी झाला होता. त्या गृहस्थांनी जय जयकार केला श्रीरामाचा, महती गायली शिवशंकराची आणि आरती म्हटली गणेशाची. आणि म्हणून मला वाटते की ते श्री असावे. जग में सुंदर है जो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, असे श्रीच सांगू शकतात. बोला श्री गजानन महाराज की जय.